राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीवर्धनच्या समुद्रकिनाऱ्यावर आपण आज हा एपिसोड शूट करतोय आणि गोवापेक्षा सरस फक्त राजकारणाच्या नाकर्तेपणामुळे ही अवस्था झालेली आहे. हा, नाही तर गोव्यापेक्षा एक नंबर समुद्रकिनारे आहेत आपलं, आणि आपलं वैभव ही आपल्या महाराजांचं वैभव आहे, असा विषय. केरळ आणि केरळमध्ये पलक्कड नावाचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणची कोलेनगाव या गावातली ही स्टोरी फार सांगणं महत्त्वाचं. याचं कारण असं की पुढल्या महिन्यात आपल्या ह्या भारतीय स्त्रीला फाशी देण्याचं काम होणार आहे. फाशी सजा सुनावली या, पण हिला फाशी नेमकी काय आहे आपण थोडक्यात जाणून घेऊ. निमिषा प्रिया असं या मुलीचं नाव आहे. ख्रिश्चन कुटुंबातली मुलगी, नर्सचं शिक्षण आणि केरळमधली नर्सचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ही मुलगी म्हणले मी तिला कळलं, आता ती टचमध्ये असतात आणि केरळमधून सगळ्या नर्स आहेत, दुसरीकडून नर्स जात नाही, नर्सचाच व्यवसाय म्हणाय थोडक्यात. हां, चांगलं काम आहे, परोपकार करण्याचं काम आहे. ही निमिषा प्रिया त्यांनी माहिती घेतली तर येमेनमध्ये, येमेन मुस्लिम कंट्री ध्यानात ठेवा बरं, परदेशात येमेनमध्ये तिला सरकारी दवाखान्यामध्ये नोकरी लागली. सरकारी दवाखान्यात गेली येमेनला. आता ही गेली कधी बघा, दोन हजार आठला तिकडे गेली. दोन हजार अकराला ती परत केरळला आली आणि टॉमी थॉमस नावाच्या व्यक्तीशी लग्न केलं. नवरदेव चांगला एकदम, त्याचा काही विषय नाही, तो बी शिकलेला होता. मग दोघांनी विचार केला, म्हणले आपण परत येमेनला जाऊ आणि आपला सुखी संसार करू. ते येमेनला गेले, त्यांना सोन्यासारखी एक मुलगी झाली. हा थॉमस पण स तिथं सर्व्हिस करायचा, ही सरकारी दवाखान्यात नर्सचं काम करायची. सगळा प्रपंच सुखी चाललेला असताना त्या येमेनमध्ये परिस्थिती कशी, थोडं युद्ध चालतं आतमध्ये सारखं, कुठं बॉम्बस्फोट मारामारी हे चालूच असतं कायम. तर तिथल्या धंद्यावर त्याचा परिणाम झाला, त्याच्या नवऱ्याची त्या थॉमसची नोकरी गेली. तो म्हणला गड्या आपला गावच बरा, काय नको आपल्याला इथं काय हे करणार, कसंही जगू, काही करू, काही व्यवसाय करू, पण आपल्या भारतात आपण परत जाऊ. बायकोला म्हणला चल. बायको म्हणली नाही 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 नाही, मला करोडपती व्हायची, मला लय मोठी व्हायची, मी काय येणार नाही, मी इथंच पैसा पैसा कमावणार, गडगंज पैसा कमावणार. लय पैशाच्या मागं लागल्यावर काय होत ध्यानात ठेवा, गनोमाल चोको पैसा, ह्या नादाला ती बाई लागली बा. मग तो म्हणला मुलगी घेऊन मी पुढं जातो, तुला जावा तुझं मन भरत तवा तू इकडून ये माघारी, चालतंय म्हणले, तू जा तिकडं. आता कसं आहे, ती मुलगी आणि थॉमस हा केरळमध्ये आणि ही जी निमिषा आहे ती राहिली तिथं.
आता माणूस मग पैसा पैसा जरी करत असला तरी शरीराची भूक त्याला काय गप बसून देत नाही. काय आपापल्या पद्धतीने बुवा ज्याला काय नाही जमलं ते एखादं टॉय खरेदी करतंय, आजकाल अशी परिस्थिती आहे. ही जी निमिषा आहे हिने तिथं असा प्रयत्न केला की आपल्याला ह्या नोकरी करण्यापेक्षा आपण काही पैसा कर्ज काढून काही घरचा काही जमीन विकलेला स्वतःचं एक डिस्पेन्सरीमध्ये स्वतःचं हॉस्पिटल छोटं टाकायचं आणि लय पैसा छापायचा. तो छाप छापायला तिने सुरुवात बी केली, पन्नास लाख रुपये तब्बल गुंतवले. पण एक कायदा आडवा आला. येमेनमध्ये असा कायदा आहे की परदेशी व्यक्तीला तिथं जाऊन डायरेक्ट थेट गुंतवणूक करून मालक बनून देशाला लुटता येत नाही. जसे आपल्याकडं ह्या मद्य कंपन्या सगळ्या अमेरिकन हे इथं येऊन लुटून नेतात सगळा आपला भारतीय पैसा. एकट्याच कंपनीमध्ये आपल्याकडे शेअर्स कमी आहेत, आहेच काय पुढाऱ्यांचे, आता नको आतलं सांगाय तुम्हाला. परदेशी कंपन्यात गुंतवणूक करण्या फक्त पॉलिटिकल लोकांचे शेअर्स आत्तापर्यंत कुणी जर तुम्ही जर काढले ना तर तुमचं याड पळल. हे ह्या भूतलावरचे राजकीय लोक हे असे राक्षस आहेत, ते कोणाला सोडित नाहीत. ते स्वतःच्या जातीचे नाही, स्वतःचे कशाचेच नाहीत, याचा प्रत्यय आपल्याला येतोच आहे. तरी आपण मी आपका आप्पाचा कार्यकर्ता आणि काकाचा कार्यकर्ता आणि दादाचा कार्यकर्ता असे स्वतःला संबोधण्यात आपण धन्यता मानतो. सुधारताल सुधारतात, तोंड वासून गेल्यावर सुधारताना आता नाही सुधारले तर खा रोटी पंटर खा. या घटनेमध्ये त्या देशाच्या कायद्यानुसार म्हणले तुम्हाला पार्टनरशिप इथल्या लोकल व्यक्तीशी घ्यावं लागेल, पन्नास टक्के साठ टक्के सत्तर टक्के तर तुम्हाला चान्स आहे. केले पार्टनरशिप. मग त्यांनी एक माणूस बघितला, तो ओळखीचा होता, तलाल. तलाल तिथला माणूस आहे, मुस्लिम व्यक्ती. ह्या तलालला जाणून घेतलं पाहिजे. तलाल हा अतिशय बिखाटचट वृत्तीचा, श्रीमंत आहेत तिकडचे, पण मेलेल्या मड्यावरचं टाळूचं लोणी खाणारा अशा प्रकारचा माणूस. तो माणसानी आला म्हणला आयला ही भारतातून इथं येऊन इथं आमच्या ह्याच्यात माल छापित या, हिला तर भोगली पाहिजेच, पण हिचा पैसासुद्धा भोगला पाहिजे. अशा हिशोबाने त्या माणसाच्या संपर्कात ही निमिषा आली. आणि मग पार्टनर म्हणल्यावर तुम्हाला जाणं येणं उठणं बसणं सया बानगडी, ह्या सया ब करता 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 डायरेक्ट बेडवर गेल्या सया. मग सया करा बेडवर सुद्धा जावं लागतं. ही तलाला असा खतरनाक गडी होता, तो इंजेक्शन घ्यायचा एक आणि मग त्या रंगारंग कार्यक्रम करायचा. हा ट्रॅक्टरमध्ये कसं आपल्याला डिझेल टाकून ट्रॅक्टर चालवतो तसं नाही त्याचं. नांगरटीच्या आधी हा एक इंजेक्शन हाणायचा, म्हणजे कुठलं तरी असं म्हणजे इंजेक्शन असे नशा येणार किंवा त्याच्यामध्ये अजून असा अंश असेल किंवा बा लय त्याचं लाकडावाणी होणार असं, ती तसं प्रकारची सवय त्याला. आणि लोक असं ते उधळणार लय असतात तिकडची.
यांचा रंगारंग कार्यक्रम झाला चालू. आता हिला बी कसं नवरा इकडे केरळमध्ये इकडे पैसा पैसा करते, त्याला कोट्यधीश व्हायचं होतं बरं का. सगळं तिने सगळं चालू झालं, कार्यक्रम चालू झाला. आता तिला जे हॉस्पिटल टाकलं त्याच्यामध्ये भरपूर पैसा मिळायला लागला. म्हणजे पोरगी टार्गेटला बरोबर होती, विचार बरोबर केलता, पण नियती बघती ही पोरगी इकडं तिची, तो नवरा तिकडं, तिने तिकडं अनैतिक संबंध चालू केलं. मग तो विषय असा झाला पुढं जाऊन तो लागला पैसे मागायला हिला, तू पैसे नाही, त्याचा काही हिशोब नाही कर. अरे म्हणले तू फक्त मदत करण मानला होता, पार्टनरशिप नव्हती काय नव्हती, काय द्यायचं ही, तू आता डायरेक्टच पैसे मग. त्याने लगेच पलटी आणली, मला माझा पन्नास टक्के मला इन्कम पाहिजे. तिने लगेच नकार दिला. <coughs> यांच्या वादावादी भांडणं इतक्या टोकाला गेली की जुलै दोन हजार सतराला त्या दलालनी हिचा पासपोर्ट घेतला. पासपोर्ट फार महत्त्वाचे, जसे पासपोर्टशिवाय तुम्ही देश सोडू शकत नाही. पासपोर्ट घेतला, लपून ठेवला, मला देत नाही जा. आणि नंतर तिने प्लॅनिंग केलं, म्हणली ह्यांना खपवायचे आता. आता ती काय निमिषाने असं डोकं लावलं, म्हणली आज रंगारंग कार्यक्रम आहे, ये बेडरूममध्ये. ही लगेच इंजेक्शन घेऊन आलं, म्हणली इंजेक्शन आहे माझ्याकडं, मी पण एक घेते तू पण घेते ना, आज काय तुटातुटी झाली तर हरकत नाही नांगराची, पण ये तू इकडं. आलं बुवा ती ती आलं हिने असं तर नर्स मला तिला वैद्यकीय औषधाची परिपूर्ण माहिती होती सगळी. तिने तिला बुल इंजेक्शन दिलं बुवा त्या दलालला. म्हणली हे नवीन प्रकार आहे, ही लाकूड आहे ना मोडलं तर नवीन उगावतं यान. त्यांनी ते इंजेक्शन दिल्यावर तुम्हाला सांगतो प्रॉब्लेम आता सायन्स आहे, शरीर आहे माणसाचं, ही फक्त आपल्या इथं मेंदू आहे ना हा गप बसून देत नाही माणसाला. पहिलं नशेचं औषध प्लस शे बुल इंजेक्शन, ह्याचं काहीतरी रासायनिक अभिक्रिया आतमध्ये झाली आणि ती ताडफाडून ताडफाडून ती तलाल तर गेलं बा तोंडासून. ती मेल्याच्या पुढं आयला म्हणली मेलं कसं काय, आता उलटली ना गेम, आता काय करायचं आपण येमेन देशात कायदा कडक. सतरा ते अठरा तुकडे केले त्याचे आणि ते तुकडे प्लॅस्टिकच्या बॅरलमध्ये टाकून बॅरलसुद्धा असं फेविक सारखं सारखं पॅक करून टाकलं, वाससुद्धा बाहेर नको यायला. आणि तिथून ती निघाली बाहेर. आता तिला वाटलं कळायचंच नाही, पण त्या तलालची एक बायको, त्यांच्यातले बायका असतात, त्या बायकोला माहीत होता विषय की ह्या ह्या निमिषाकडे जातो म्हणून, इंजेक्शन घेऊन रंगारंग कार्यक्रम करतो म्हणून. तिने पोलिसांना खबर केली, मला त्या निमिषाचं शंका आहे, तक्रार दाखल का. पोलीस आलं, जिथं राहत होते सर्चिंग केलं, ती बॉडी सापडली, तिला अटक केली. आता अटक केल्यावर तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये तिला फाशीची शिक्षा, तिथे शरिया कायदा आहे आणि शरिया कायद्यात अजून एक फाशी शिक्षा दिली तरी तिथला जे राष्ट्राध्यक्ष आहेत त्या राष्ट्राध्यक्षांच्याकडे दयेचा अर्ज पाठवला. अल अमिनो त्यांचं नाव आहे, त्यांनी तो फेटाळून लावला, म्हणजे फाशी आता पुढल्या महिन्यात होणार आहे. याच्यात अजून एक त्यांच्या कायद्या शरिया कायद्यानुसार अजून एक सूट आहे, ती सूट अशी आहे की ज्या जी व्यक्ती मेली त्याच्या घरचे जे नातेवाईक आहेत, मुलं असतील बायको असतील, यांनी जर त्याला माफ केलं आणि काही जर मागणी केली तर ते मान्य आहे. त्यांनी तर करोडो रुपये मागितलेत. आता आता कुठून आता काही स्वयंसेवी संस्था पैसे बिशे गोळा करतात, पण आपल्या देशात सुद्धा सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली त्याच्या नवऱ्याने की काहीतरी मदत करावी. आता इथं टेंडर काढून इथं सगळ्यांना वाटावाटी करून नेत्यांनाच कमी राहतात, आता इकडं कुठं पैसे द्यायचे मग, असं होतं ना. माझी ते कर्ज बनत दाखवावं लागतं ती, हां असं आहे ते. त्याच्यामुळं इकडं पैसे देताना असं मला वाटत नाही. पण ह्याच्यातून एक बोध असा घेतला पाहिजे की नुसता पैसा पैसा करण्यापेक्षा जीवनात सुख हे सुद्धा महत्त्वाचं आहे, जे मी आता अनुभवतोय. ठीक आहे, पाठीमागं समुद्रकिनारी बसलोय, मस्त वातावरण आहे, शाळेची सहल आली, सगळं व्यवस्थित आहे, चंदेरी वारू आहे आणि सगळ्यात माझी भूमी महाराष्ट्राची, गोव्याची नाही, हे लय महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी मंडळी.